जिलेबी जिलेबी नको पेटव. तर बाजारात आलोय, वैभव गेले आता फिश घेण्यासाठी. आम्ही आता भाज्या वगैरे बघतो आणि काही फ्रुट्स बघतो. चला, आणि इथे मस्त बाजार असला की सगळं जिलेबी काय काय.
हा, एक नाही का, एक एखादाच पिकलेला आहे, बाकी थोडे हे ते. नको तो नको घेऊ.
तर इथे गुड्डी गुड्डीने बॅग घेतली. वैभव बनायला आले कांदे घ्यायला. बघू शकता असा व्ह्यू. बाजार तर झाला आहे थोडाफार. मेन म्हणजे कांदे घ्यायचे होते मला, कांदे झालेले आहे. इकडे थांब. गुड्डीने पहिल्यांदा बघितलं ना बाजार.
हा, पहिल्यांदा.
अजून तर भरपूर लांब तिकडे पर्यंत आहे, पण जड होतं.
आणि हा कोणता मासा आहे?
हा
हा पापड आहे.
चला, आणि मस्त पाणीपुरी खायला आलेलो आहे, हरिभाऊची स्पेशल. सोया सॉस आणि थोडंसं व्हिनेगर मिक्स करून घेऊ. आणि आपला हा चिंगचा मसाला टाकायचा. नमस्ते, welcome back to my channel Marathi vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर दुपारी आज आहे बुधवार आणि दुपारी इतकं ऊन होतं ना, बाजारात जायचंय. तर बुधवार हा नाशिकचा बाजार असतो. बुधवारच्या दिवशी फिश मार्केट भरपूर मोठ्या प्रमाणात असतं, बाकीच्या भाज्या वगैरे खूप असतात. तर तेच आता चाललेलं आहे. इतक्यात आवरलं, आता वाजले पाच, कारण रात्रीपर्यंत बाजार असतो नऊ वाजेपर्यंत. तर म्हटलं संध्याकाळी जाऊ. वैभवला बोलली आपण संध्याकाळी जाऊ. आणि मला ना कांदे घ्यायचे, स्पेशली कांदे संपले. कांदे एकदम बारीक बारीक आहे माझ्याकडे आता उरलेले, तुम्हाला दाखवते. तर ते एकदम छोटे छोटे कांदे बघू शकता, एवढे एकदम छोटे छोटे ना, त्याच्यामुळे म्हटलं कांदे घ्यायचे आणि मिरच्या. बाकी दोनच भाज्या घेणार मी रोज, दोनच भाज्या आणते, जास्त नाही. आणि काही फ्रूट वगैरे असेल ना, खरबूज वगैरे ते घेऊन येईल, वॉटरमेलन वगैरे असेल जेवढं पुरेल तेवढं. कारण स्कूटीवर चालले मी, वैभव आणि माझी बहीण, कारण ती थोडं शूट करते माझं म्हणून तिला घेऊन चालली. आणि ती मोठी पिशवी घेतली बाजाराची. चला आता जाऊ. आता बाहेर सनसेट होईल बघ थोड्या वेळाने. हा, मंदिर किती छान दिसतं. एक दिवस का राम मंदिरला येऊ आपण दोघीच येऊ. माझा तरी व्हिडिओ काढशील. आठ दिवशी यायचं असं नाही, हे असं आता कोणीच नाही ना, त्या दिवशी यायचं.
सीता गुफामध्ये पण गेलो होतो काय?
तर आता आम्ही बाजारात आलोय.
थांब एक मिनिट.
जिलेबी जिलेबी नको पेटव. तर बाजारात आलोय, वैभव गेले आता फिश घेण्यासाठी. आम्ही आता भाज्या वगैरे बघतो आणि काही फ्रुट्स बघतो. चला, आणि इथे मस्त बाजार असला की सगळं जिलेबी काय काय आणि इकडे बोंबील वगैरे सगळं.
एवढे पण नाही का, थोडे नाही का खायला मग नाही का एकदम हे होता. किती गर्दी आहे. हम्म.
तर तेच बुधवारच्या बाजारात आलो नाशिकच्या आणि भरपूर मोठा बाजार भरतो. तर असंच बघता बघता पुढे आम्ही पूर्ण तिकडे त्या साईडला जाऊ आणि ज्या डाळी वगैरे होतात ती साईड पूर्ण वेगळीच आहे, पण मला डाळी वगैरे काही घ्यायचं नाही, ते खूप तिकडे त्या साईडला आहे, त्याच्यामुळे मग तिकडे नाही जाणार. फक्त आता मला ना थोडेसे फळं म्हणजे खरबूज, वॉटरमेलन वगैरे ते बघू आणि जाताना भाज्या वगैरे बघते. इतक्या ताज्या ताज्या भाज्या आणि इतक्या भारी भाज्या बघून जात होती, तर म्हटलं येताना घेईल. तर चला आता मी पुढे जाऊन फळं घेते.
हा एक नाही का, एक एखादाच पिकलेला हे, बाकी थोडे हे ते नको, तो नको घेऊ.
सगळे कच्चेच घेऊ, लगेच पिकून जातात.
हा.
कोणता हा? नाही ना, इथे ये ना
दाखव. हे नको घेऊ. काळ धर, हा बघ आगे.
घ्या. तर इथे खरबूज घेतलेले आहे.
अहो, त्याचं साल पातळ आहे म्हणून तसं वाटतंय तो. नरम नाही ते, आता ऊन कसं आहे.
इथे खरबूज घेतलेला आहे वीस रुपयाला.
किती घ्यायचं? एकच घ्यायचं हा आहे का?
तर इथे फळं घेऊन झाले आणि तेच आता समोरला त्यांनी भरपूर ह्या साईडला पण बाजार आहे, त्या साईडला पण बाजार, इतकं कैऱ्या वगैरे इतकं काय काय विकण्यासाठी होतं. तर असं झालं की काय काय घेऊ भाज्या वगैरे, पण मी म्हटलं भाज्या आमच्याच इकडून घेते मी नेहमी. तर ज्या मला वेगळ्या गावरान भाज्या दिसल्या त्या घेते. तर इथे मी कांद्याचे भाव विचारून बघते आणि सनसेट पण इतका छान दिसतोय बघू शकता. आणि तेच सनसेट बघता बघता मस्त. आणि संध्याकाळी का आलो, कारण थंड वातावरण असतं, दुपारची इतके गरम ऊन असतं ना, त्याच्यामुळे आम्ही दुपारी नाही आलो. आणि तेच आता बघू शकता खूपच गर्दी आहे आणि ताज्या ताज्या भाज्या तुम्हाला दिसत असतील. नंतर साईडला लगेच ते काय आपले बटाटे कांदे त्याचे खूप मोठे मोठे असतात दुकानं आणि तेच सगळं मिळून जातं, जे नाही ते मिळून जातं. फिशचं वेगळंच सेक्शन आहे, फिश आणि ते सगळं. तर आता इथे मी कांदे विचारले.
म्हणजे कितीला भेटता?
कांदे घेतले आहे पन्नासचे अडीच किलो म्हणजे शंभरचे पाच किलो. पाच किलो करा ना आम्हाला. माठाची ना
जास्त मोठे नको घेऊ, मीडियम घे, मीडियम. हिरवे हिरवे बघून घे, हिरवे हिरवे.
तर आता इथे कांदे घेतो शंभरला पाच. तिकडे घेणार होतो पण तिकडे पिशवीच नव्हती.
आपल्या दहा किलो घ्यायचे ना? नाही नाही, जास्त मोठे नका. काय भाव आहे कांदा?
कांदे घेतलेले आहे दहा किलो, दोनशे चला गुड्डी गुड्डीने बॅग घेतली. वैभव बनायला आले कांदे घ्यायला. बघू शकता असा व्ह्यू. आता बाजार तर झाला आहे थोडाफार. मेन म्हणजे कांदे घ्यायचे होते मला, कांदे झालेले आहे आणि भारी वाटतं संध्याकाळचे. ती बघ इकडे इकडे गुड्डीने पहिल्यांदा बघितलं ना बाजार.
हा, पहिल्यांदा.
अजून तर भरपूर लांब तिकडे पर्यंत आहे, पण जड होतं, घेता नाही आलं, त्याच्यामुळे काही बघितलं नाही एवढं. आ ह्या ठिकाणी सगळं फिश बाजार आहे, तुम्हाला दाखवते. बघू आता गावठी झिंग्या वगैरे मिळाल्या तर घेऊन टाकू. हे बघ कुठे गेली झिंग्या आहे.
आता काय
आता ते बघू ना तिकडे. तुम्हीच खाणार आहे तू आणि हे, मला नाही माहिती.
मला तर भाजी नाही, मला फ्राय
हे बघ आता हे गावठी मासे सगळे.
भाजी नाही आवडत मला.
इथे बघू ना गावठी झिंग्या छोट्या.
नाही, छोटे भेटले पाहिजे एवढे एवढे छोटे बघा मला, मोठे नका.
हा ह्या इकडे होता छोटे, चल बघू. हे बघ झिंग्या कशा आहे झिंग्या? ऐंशी रुपये पाव. सॉरी, झिंग्या कशा आजी?
ऐंशी रुपये पावशेर आहे. साठ रुपये पावशेर.
आणि ते छोटे?
पन्नास रुपये पावशेर. घ्यायची ती ते शंभर चाळीस रुपये.
आणि हा कोणता मासा आहे? हा
हा पापडा आहे, मिसळायचे ते पण.
भारी छोटे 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 मासे आहे.
पापडे काय चोपडे?
दादा
फिश फ्राय
मसाला फिश फ्राय. आणि हे घ्या करीवाला, पण घेऊन ठेवा ना एक, कसं लागेल काय.
काय करी नाही करायचे आपल्याला करी. चांगलं जाईल.
कितीला आहे?
दहा रुपये एक आहे.
एक द्या.
पुलाव.
हा पुलाव द्या एक.
हे हे दोन द्या. हा ते
नका मिरची पाती, तेजपत्ता, सुकी मच्छी.
काही
हा नाही दाखवते मी झिंग्या. तर ह्या साईडला सगळी सुकी मच्छी भेटते, तर तेच तुम्हाला दाखवलं. आली घेतली नाही मी, कारण मला आता सध्या उन्हाळ्यामध्ये खाऊशी वाटत नाही त्याच्यामुळे. तर इथे आहे नदीच्या झिंग्या.
घ्यायचे ना?
नको आहे त्याच आधीच्या. हे कशी मासे वाळवलेले नदीचे वाटते हे. हे नदीचे मासे वाळवलेले. कसं वाटा आहे?
कोणता आहे?
दहा रुपये वाटा आहे.
कोणता मासा आहे?
काच मासा घ्यायचा का? खाऊन तर पा. हे सगळे समुद्री मासे आहे. तर फिश घेऊन झालाय, कटला फिश घेतलेला आहे. मी तर खात नाही, वैभव आणि गुड्डी आणि वियानच खाईल त्याच्यामुळे. पण तरी भारी घेतलेली आहे ताजी ताजी एकदम छोटे छोटे मासे कटला. बाजार मस्त झालेला आहे, कांदे झाले, मेन फिश झाले. आता म्हणजे आता मी हरिभाऊची पाणीपुरी खाणार कारण.
जागा झाली येण्यापेक्षा. हा.
तर आमच्या आवडती पाणीपुरी खायला आलेलो आहे हरिभाऊची, हरिभाऊची स्पेशल पाणीपुरी.
चला आम्ही मस्त पाणीपुरी खायला आलेलो आहे, हरिभाऊजी स्पेशल. बाजार झाला, मस्त पाणीपुरी खाऊ आणि मग जाऊ. म्हणजे आज एवढी स्पायसी नव्हती ना एवढी. घरी आलो आणि कांदे मी बाहेर ठेवले. मस्त कांदे मला स्वस्त मिळाले जरा, काही ठिकाणी तीस रुपये किलो असे होते, तर वीस रुपये किलो प्रमाणे मिळाले. तर मी शं दोनशे रुपयाचे दहा किलो डायरेक्ट घेऊन आली, कारण लागतातच कांदे खूप लागतात, कारण नॉनव्हेज वगैरे करतो ना तर खूपच लागतात. आणि इथे मला मस्त गावठी वांगे भेटलेले बघू शकता. तर असंच एक वांग वरती आलं होतं, मी तुम्हाला दाखवलं होतं, सेम तोडून आणलं होतं, पण हे भेटले मस्त. तर बाजारामध्ये ना अशा गावरान गोष्टी खूप भेटतात आपल्या बुधवारच्या बाजारामध्ये. आणि इथे मी आणलेली मस्त माठाची ताजी ताजी भाजी बघू शकता. तर दोनच भाज्या आणल्या, कारण भाज्या खूप भेटतात तिथे, तर त्याच्यामुळे मग मला जे वाटलं ना, आता हे गावठी वांगे एवढे भेटत नाही, नुसते ते जांभळे वगैरे वांगे भेटतात, त्याच्यामुळे मी हे वांगे घेऊन आली. कारण हे आवडतं मला चटणीसाठी खास, त्याच्यासाठी आणले. नंतर फ्रुट्स आणले आपले, तुम्ही बघितलं असेल मी हे घेतले होते, पन्नासचे तीन दिले त्यांनी, तर असे कच्चे कच्चेच आणलेले आहे खरबूज, आणि इथे कलिंगड आणलेलं आहे. तर एवढ्या गोष्टी आणल्या. नंतर फिश घेऊन आलो, कटला फिश तुम्ही बघितलं असेल. आणि इथे फिश मसाले वगैरे तिथून तिथे राहतात, शेजारीच राहतात मसाले घ्यायला म्हणजे विकण्यासाठी, तिथून मसाले आणले भरपूर. आणि बाकी काही नाही, मग थोडंसं फिरलो, गुड्डीला पण दाखवायचं होतं बाजार, तर ते फिरलो आम्ही तिथे बाजारामध्ये मस्त छानपैकी. आणि इतक्या भाज्या असं वाटतं कोणती घेऊ कोणती घेऊ, असं वाटतं सगळेच घेऊन टाकाव्या, पण मग एवढ्या घेतल्या तर फ्रीजमध्ये जागा पण नसते ठेवायला आणि खराब होऊन जातात, त्याच्यामुळे मी दोन दोन भाज्या घेते फक्त दरवेळेस. तर असं वाटत खूप घ्यावशी घेऊशी वाटत होत्या, इतक्या छान ताज्या भाज्या दिसत होत्या ना, मला तर भाज्या बघायला खूपच आवडतं. बाकी मग मेन म्हणजे गावरान भाज्या, ज्या गावरान भाज्या असतात त्या. तर तेच आता ना मस्त आजचा प्लॅन आहे चिकन फ्राईड राईस करायचा आहे, फिश तळायचे, फिश आणले कटला फिश एकदम छोटे छोटे, ते फ्राय करायचे, बस तेवढंच आजचं जेवण असणार आहे. तर ते चिकन नाही आणलं, तर चिकन घेऊन येतो, त्याच्यानंतर मग करणार. तर चला बोलते नंतर. तर इथे स्वयंपाकाची तयारी आणि इथे मी ना फ्राईड राईससाठी चिकन मस्त तळून घेते. भातातच पातेल्यात आता चिकन ठेवलेलं आहे मी तळून, बघू शकता.
इथे मस्त चिकन पूर्ण आणि बारीक बारीक तुकडे आणि सगळं बोनलेस चिकन आहे. आणि असं मस्त मॅरिनेट करून छान तळून साईडला ठेवणार. इथे भात पण मस्त उकळून मस्त शिजून घेतलेला आहे, बॉईल करून वाफवलेला भात तर तयार करून घेतलेला आहे. मस्त मोकळा राईस आहे, जिरा तांदूळ. आणि इथे बाकीचं साहित्य लागणारं फ्राईड राईससाठी तेवढं साहित्य घेतलेलं आहे, आलं, लसूण, कांदा आणि कॅप्सिकम आणि बाकी मग अंडे आहे. तर आता पहिल्यांदा चिकन वगैरे तळून घेते, एवढं बाकी आता तळायचं. तर मॅरिनेट करून ठेवलं होतं मी, तर ते तळून झालं की मग पुढची प्रोसेस करणार. आणि इथे उकळत आहे मस्त चिकन सूप आणि फिश फ्राय पण असणार, ते तुम्हाला दाखवते मी नंतर. तर चला, तर इथे फ्राईड राईसची पूर्ण तयार झाली. चिकन पण मस्त फ्राय करून घेतलेलं आहे सगळं. आणि बाकी तीन अंडे घेतले हे. आणि हा मसाला आहे चिंगचा, आपलं याचं फ्राईड राईसचा. बाकी मग एवढ्याच भाज्या, म्हणजे दोनच घेतलेले आहे, जास्त नाही टाकणार. आणि भात पण मस्त बॉईल करून घेतला, छानपैकी मोकळा झालाय. तर हा घरचाच तांदूळ आहे. आणि ते तेल टाकलं मी दोन ते अडीच चम्मच. तर आता आपण भाज्या फ्राय करून घेऊ आणि स्क्रॅम्बल्ड एग तयार करून घेऊ. तर आधी मी टाकते लसूण, आलं आणि कांदा. कांदा थोडासा हे करून घेऊ, फ्राय करून घेऊ, मग कॅप्सिकम टाकू. तर आता ढोबळी मिरची पण टाकते आणि ते पण मिक्स, कारण आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे, फक्त थोडं थोडं मी हे करून घ्यायचं आहे, मऊ करून घ्यायचं. आता दोन मिनिट ठेवते आणि त्याच्यानंतर बाकीचं दाखवते तुम्हाला. तर आता अंडे टाकते त्याच्यामध्ये. तर आपलं भाज्या थोड्याशा झाल्या आहे खूप. तीन अंडे घेते मी. मस्त झालेला आहे छानपैकी, जास्त फ्राय करायचं नाही. आता चिकन जे तळलेलं आहे ना ते टाकून घेऊ. वा, चिकन चिली तयार झाली. <laughs> सगळे मसाले टाकले का चिकन चिली तयार.
हा हा, असं केलं का?
भाज्या टाकल्या आणि असे सोया सॉस वगैरे टाकलं ना थोडंसं, बघ झालं Chicken chilli.
हा हा, झालं चिकन चिली.
आता आपली सॉस, कारण आपल्याला लाल मिरची नाही वापरायची आहे त्याच्यामुळे.
ब्लॅक पेपर पण टाकू शकतो.
नाही ब्लॅक पेपर त्याच्यात, सोया सॉस आणि थोडंसं व्हिनेगर.
जास्त नाही, मिक्स करून घेऊ. आणि आपला हा चिंगचा मसाला टाकायचा, तो पण स्पायसी असतो म्हणून मग एवढं काय टाकायचं, हलका दोन्ही. तर बघू शकता इथे आपली चिली पण तयार झाली, चिकन चिली. फक्त अंडा नसतं ना तर चिकन चिली एकदम रेडी.
हा.
आणि आपला आता हा राईस टाकून घेऊ बॉईल केलेला. आता हा थोडासा पण वाफून घ्यावा लागेल, कारण बॉईल केलेला आहे ना, कमी गॅस करून वाफून घ्यायचा.
हम्म. हम्म.
तर अशा पद्धतीने एकदम सिम्पल आपलं फ्राईड चिकन फ्राईड राईस एकदम रेडी होतं. तर इथे झालं पण आहे ऑलरेडी. तर मीठ टाकायची गरज नाही, कारण मसाल्यामध्ये मीठ होतं आणि भातात पण मीठ होतं. इथे चिकन फ्राईड राईस होतोय मस्त, याच्यावर गॅ तव्यावर ठेवला म्हणजे हळूहळू कुक होईल छानपैकी. आणि इथे बघू शकता कटला मासा आहे, तर छोटी साईज आहे ही, एवढे आणलेले आहे. किती दाखवते ना असा, एक के जी आणि माझ्या हाता एवढी साईज आहे कटला मासा. तर एक किलो आणले होते कारण ताजे वाटले खूप म्हणून मग. आणि ते काही पटकन संपून जातात सगळ्यांना, दोन दोन तीन तीन. आणि तेच बघू शकता एवढे किती छान दिसतं, एकदम फ्रेश दिसत आहे त्यांचे डोळे पण एकदम. तर बाजारातले मासे आहे ना खूप फ्रेश असतात आणि त्यावेळेसच म्हणजे वेगवेगळे माशांचे प्रकार येतात. तर आता मस्त असे आले. हे फिश बघू शकता किती छान दिसतं, एकदम फ्रेश. ब्लॉग संपवला नाही, बाजारात गेलो होतो आम्ही, तर तेच आता सकाळी वाजले आहेत नऊ आणि कियाला गेली स्कूलला आणि इथे चहा ठेवलेला आहे मी मस्त. तर तेच असा होता माझा पूर्ण ब्लॉग आणि कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ इथे सेंड करते. I hope तुम्हाला बुधवारचा बाजार आवडला असेल नाशिकचा बघायला, तर नक्की कमेंट करून सांगा कसा होता व्हिडिओ. तर व्हिडिओ इथे सेंड करते, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.